आणि घराचा हा सगळा आपण पाहू शकता. आपण अशा प्रकारे दिवे लावलेले आहेत इकडे.
हो, इथे ये नका.
नाही आहेत. आपल्या घरासमोरील ही रांगोळी इथे आहे. दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज सकाळी आपण गेलो होतो गुहागर बीचवर फिरायला आणि तिथे आपण लाईव्ह केलं होतं. दिवाळीचा आजचा हा दिवस आपण इकडे साजरा करत आहोत. कोकणातलं आपलं साधंसं घर आणि फटाके वाजवते रेश्मा इकडे. अशा प्रकारे आपण इकडे आता पणत्या लावलेल्या आहेत. इथे हे आपली रांगोळी आहे. नका जाऊ. इकडे आपण असे हे केलेलं आहे. मित्रांनो, आपल्या ह्या लाईव्हमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. स्टोरी विथ मंदार आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. आपलं घर आपण दिवसा पाहिलं होतं आणि रात्रीचा हा आत्ता परिसर आणि आपण अशा प्रकारे दिवे लावलेले आहेत घरामध्ये. दिवाळीसाठी इथे फुल फुलं काढलेले आहेत हार बनवायसाठी घराला. बाहेर फटाका वाजवायचे कार्यक्रम जोरात चालू आहे. आवाज चांगलाच येतो एकदम फटाक्यांचा.
तुम्ही उडवा ना.
नाही, वाजवा तुम्हीच. त्या बाजूला पण आपण दिवा लावलाय. मोठा बार आहे काय?
नाही, छोट आहे. अगरबत्ती काय?
दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. काय फटाका वाजतोय की नाही?
मस्त असतंय. ते वाघ दिसना ना.
हां, ते
फुसका होता.
तो हे लावा ना, पाऊस वगैरे लावा ना.
एक मिनिट, पाऊस लाव. मेणबत्ती आहे का?
मेणबत्ती बघा इथे ठेवली बघा, हे घ्या मेणबत्ती. ते रांगोळी आहे आपली मस्तपैकी.
भुईच्या तर मी नाही बाबा लावणार.
का काय घाबरायचं त्याच्यात?
मला भीती वाटते.
इथे लावताय,
मग
इथे बाजूला लावा ना. त्या फुलभाज्या पण आहेत ना तिथे. ते वेदा आणि इरा पाहिजे होत्या आता.
नाही.
लावा, कशाला घाबरताय की तिथे? काय फुटतोय की काय? फुलभाज्या पण आहेत तिथे.
ही रंगीतवाली फुलभाजी होती वाटतं ना,
होय. कलरवाली.
कलरवाले. तो काय फुटत नाही, एवढा घाबरायची गरज नाही त्याला. पायाला चटका बसेल.
ईशान्वी आणि वेदा असते ना, सगळं संपलं.
त्या दोघी असत्या तर जास्त मजा आली असती, वेदा आणि इरा असती तर.
हो, संपलं.
इरा घाबरते जास्त. सावकाश तू लगेच काय गेलं त्याला फुसका, तो त्याला पूर्ण पेटवायचा होता.
थांबायचं. हाच ना?
मला काय माहिती आता कुठला होता तो.
हाच.
ज्या रंगीत आहेत ना त्यांच्यात धूर जास्त आहे, प्रदूषण करणार आहेत वाटतं.
नाही उडत.
जाऊ सोडून टाका चला, त्याला जाळलाच नाही बरोबर. दीपक भाऊ आता पुण्यात असेल, नाही तर आज तो इथे असता, मजा आली असते. नवीन घ्या, नवीन घ्या. तो जळेपर्यंत थांबा, लगेच तिथून पळू नका, नाही तर तो विसतो मग.
नाही, फुसकाच आहे. हे काय आता नाही उठला का?
ठीक आहे चला, हरकत नाही काय. ते दोन्ही पण वाजणार,
मग तुम्ही लावा.
लावतो नंतर.
आता जरा कुरकुर भाज्या भाज्या.
हां, हे इलेक्ट्रिक दिवे मस्त आहेत एकदम पण.
एक नंबर.
होय, चांगले वाटतात. फटाका वाजवत नाहीत.
फटाके घ्या नाही, अगरबत्ती नाही वाजवते बा.
सावकाश.
भाजायला येते.
का
हे ठेवलं.
दिवे मस्त वाटतात मातीचे.
लहानपणीची आठवण आली.
मग लहानपणीच मजा यायची. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आजोबांनी आणायचे ना.
पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत दिवाळीचा मस्त आनंद घ्या. धन्यवाद.
कोण होतं ऑनलाईन विचारत होते?
ऑनलाईन कोण म्हणजे होते बरेच, पण कोण काय बोल.